हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? चला तर मग आज आपण खूप छान ज्युसीली आणि क्रिस्पी अशी चिरोटे किंवा खाज्याची रेसिपी पाहणार आहोत. खूप सुंदर होते. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे. त्यासाठी मी रवा घेतला आहे. रवा छान चाळून घेतला. त्यानंतर मी तेल गरम केलं आहे आणि छान असं आपण त्यावर टाकतोय. हाताने अगोदर कालवायचं नाही, नाहीतर भाजू शकतं. सुरुवातीला आपण चमच्याने कालवायचं आहे, म्हणजे ते थंड होईल. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थामध्ये साखर टाकली की सॉरी मीठ टाकलं की चव खूपच अप्रतिम होते. हे बघा, अशा प्रकारे चमच्याने हलवायचं. थंड झाल्यानंतर अशा हाताने त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, खूप सुंदर. त्यानंतर थंड पाणी घ्यायचं आहे. थंड म्हणजे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला ते मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे आणि नंतर मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. पीठ आपल्याला टेचायची काही गरज नाही. मिक्सरमध्ये फिरवलं की छान असे लेयर येतात. हे बघा, अशा प्रकारे पीठ फिरवून घेतलं. नंतर मी त्याचा एक गोळा बनवला. तेल लावत आहे पोळपाटावर आणि छान अशी आपण पाती लाटून घेणार आहोत. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशी पाती लाटून घ्यायची आहे. म्हणजे चिरोटे खूपच छान होतात. खूप सुंदर रेसिपी. व्हिडिओला अजून आपण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन प्रेस करायचे आणि छानशी कमेंट करायची आहे. त्यानंतर मी लाटून घेतले आहेत दोन आणि कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही येथे तुपाचा वापर केला तरी चालेल. हे बघा, छान अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत त्याच्या, म्हणजे ते आपल्याला लावायला छान असं मिश्रण तयार होईल. अशा प्रकारे बघा. आणि नंतर आपण जी पाती लाटून घेतली आहे एक पाती, त्याच्यावर अशा हाताने अशा प्रकारे पसरून घेणार आहोत. खूप सुंदर क्रिस्पी होतात. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्हाला चहाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, एवढ्या सुंदर होतात. पण मी हे पाकातले चिरोटे बनवणार आहे, त्यामुळे तुम्ही असेच खाऊ शकता, एवढे सुंदर लागतात. एकदा अवश्य बनवून बघा आणि बनवल्यानंतर कसे झाले ते मला मेसेज करायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर मी दुसरी पाती लाटली होती, ती त्याच्यावर अशी अशा प्रकारे छान प्रेस करून घ्यायची. जास्त प्रेस नाही, दाबायचं नाही आहे, फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. नंतर आपण पुन्हा वरनं कॉर्नफ्लॉवर लावणार आहोत, ज्याने खूप छान अशा लेयर येतात आणि खूप छान कुरकुरीत आपला खाजा किंवा चिरोटे आपले तयार होतील. अशा प्रकारे आपण रोल बनवून घ्यायचा आहे. घट्ट रोल बनवायचा आहे, त्यामध्ये हवा नाही आली पाहिजे. अशा प्रकारे बघा छान आणि हलक्या हाताने ते रोल दाबून घ्यायचा, जास्त प्रेस नाही करायचा. तुम्ही जर जास्त प्रेस केला तर त्याला लेअर सुटणार नाहीत. त्यानंतर आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. जेवढी तुम्हाला साईज जशी हवी आहे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. खूप सुंदर होतात चिरोटे. मी त्याच्यासाठी पाक बनवला आहे, तो व्हिडिओ माझा थोडासा स्किप झाला आहे. हे बघा अशा प्रकारे लेअरवाली आणि अगदी हे बघा असं थोडंसं कल्टी मारायचं, बोटाच्या हे साहाय्याने दाबायचं आहे आणि फक्त एक बेलनं फिरवायचं. हे बघा अशा प्रकारे आपण लाटून घेतले आहेत मी सर्व चिरोटे. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर आपण मध्यम गॅसवर छान अशा क्रिस्पी तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवर तळायच्या म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात. तुम्ही जर मोठ्या गॅसवर तळल्या तर त्या आतमधून कच्च्या राहतात आणि तुमचे जे चिरोटे किंवा खाजा आहे ते लवकर खराब होतील. म्हणून अशा प्रकारे छान क्रिस्पी होईपर्यंत मध्यम गॅसवर तळून घ्यायचे, आलटीपलटी करून घ्यायचे आहेत. मी त्यासाठी पाक करताना 2 फुलपात्रे साखर घेतली आहे, म्हणजे 2 वाट्या साखर आणि 1 ग्लास पाणी टाकलं होतं. छान असं त्याचा पाक बनवायचा आहे. जसं की तुम्ही पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. पातळ केलं तर तुमचे चिरोटे लवकर खराब होतील आणि घट्ट केलं तर तुमचे जे चिरोटे आहे त्याला वरती साखर तयार होईल, म्हणून मध्यम करायचं आहे. पण पूर्ण त्याची गोळी तयार झाली पाहिजे पाकाची, एवढा छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. माझा तो व्हिडिओ स्किप झाला आहे त्यामुळे मी तुम्हाला तोंडी सांगते. जसं की मी बालुशाहीच्या रेसिपीमध्ये पाक दाखवला आहे तसा करायचा आहे. नंतर छान अलटीपलटी करून घ्यायचे आहेत. खूप सुंदर होतात चिरोटे किंवा खाजा. अशा प्रकारे तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, एवढे सुंदर होतात. हे बघा, आणि गरम आहे तोपर्यंतच पाक पण कोमट गरम पाहिजे आणि आपण जे खाजा किंवा चिरोटे तळून घेतले आहेत ते पण गरम गरमच आपल्याला पाकामध्ये अशा प्रकारे टाकायचे आहेत. म्हणजे आणि छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आतपर्यंत छान पाक आपला मुरला जाईल. त्यानंतर बघा मुरल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर मी डिशमध्ये सर्व करते आहे. हे बघा किती सुंदर झाले आहेत आणि खायला तर एकदम अप्रतिम लागतात. असे आपले पाकातले चिरोटे किंवा खाजा तयार आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर होतात आणि खूपच चवीला अप्रतिम लागतात. अशा प्रकारे करून ठेवा, म्हणजे मुलांना मधल्या वेळेत खाऊ देऊ शकता, ज्या मुलांना गोड आवडतं त्यांच्यासाठी. तुम्ही बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खाणं कधीही छानच असतं, स्वच्छता आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खाणं. हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती ज्युसीली झाले आहे, आतपर्यंत छान पाक मुरला गेला आहे. असे आपले चिरोटे किंवा खाजा तयार झाला आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटकन चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, छानशी कमेंट करा आणि हाईप करायला अजिबात विसरायचं नाही. Bye bye.